पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावपूर्ण अ, परिस्थिती निर्माण झाली आहे. देशातील पाकिस्तानी कलाकारांना बॉयकॉट करण्यात यावं अशी मागणी एकीकडे जोर धरू लागली. यातच आता Rakhi Sawantनं एक व्हिडिओ पोस्ट केलाय, ज्यामध्ये पाकिस्तानवर प्रेम व्यक्त करताना ती दिसली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झालाय. याचा मनसेनं विरोध करत कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मैं Rakhi Sawant हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी.
हाँ.
पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान. मैं Rakhi Sawant हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी.
हाँ.
पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान.
मी या Rakhi Sawantचा जाहीर निषेध करतो. या Rakhi Sawantने भारतामध्ये राहून प्रेक्षकांच्या जीवावरती नाव कमवलं, पैसा कमवला आणि आज ही बाई पाकिस्तानचा उदो उदो करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, संविधानामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः सुद्धा भारतीय. मला Rakhi Sawantने उत्तर द्यावं, तुम्ही प्रथमतः तर भारतीय आहात आणि अंतिमतः तुम्ही कोण आहात? मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना विनंती करतो की अशा व्यक्तीला भारतातून हाकललं पाहिजे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.